नमस्कार मंडळी, मी अंजनी पुन्हा एकदा आपणा सर्वांचे स्वागत करते आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवरती Anjani's katta आणि Lifestyleवरती. आज आपण आलेलो आहोत वालावलला. आजची सफर वालावलची सफर आहे. तर वालावलमध्ये मी पहिल्यांदाच व्हिजिट करते आहे आणि ते छान असं लक्ष्मीनारायणाचं मंदिर आहे, खूप प्रसिद्ध आहे. बघा किती छान कमान केलेली आहे. या कमानीमधूनच मी आत आले आणि हे आहे आपलं, हे पहा लक्ष्मीनारायणाचं मंदिर, छान प्रसिद्ध असं मंदिर आहे वालावलचं. एंट्रन्सवरून बघूया इकडे कसं दिसतंय. बघा दीपमाळा किती, 5 दीपमाळा आहेत आणि समोर तुळशी वृंदावन दिसतंय आपल्याला. छान काम, खाली कोरीव काम आहे थोडंसं, हत्ती वगैरे दिसत आहेत बघा. आज मी जी आली ना गावामध्ये ती पहिली वालावललाच आली. तर हे आहे ते प्रसिद्ध असं वालावलचं लक्ष्मीनारायण मंदिर. बघा किती विस्तीर्ण असा परिसर आहे. हे बघा, दुपार झालेली आहे, 2-1 वाजत आलेले आहेत आणि आपण आहोत मंदिराजवळ. इथे ना रामनवमीला असं मला कळलं, मी इथे विचारलं तर रामनवमीला इथे देवीचा उत्सव असतो. बघा तिकडे मागे श्रीदेव घाडवस मंदिर ते सुद्धा आहे. चला तर मंडळी मंदिराच्या आत जाऊया. तिकडून एंट्रन्स आहे, समोरून बघूया आपण. भक्त मंडळी बघा येत आहेत दर्शनाला देवीच्या, श्रीदेव लक्ष्मी आणि नारायणाच्या दर्शनासाठी. तर हे ते सुप्रसिद्ध असं मंदिर आहे आणि आपण आलेलो आहोत ह्या मंदिरामध्ये. सुंदर असे खांब आहेत बघा. आणि इथे खूप अशी शांतता वाटते, कारण किती गार वाटतंय बघा आतमध्ये. चौक आहे आणि हे पहा नमस्कार मंडळी, तर आपण आलेलो आहोत या गर्भगृहामध्ये, लक्ष्मीनारायण मंदिरामध्ये. वालावलचे हे लक्ष्मीनारायण मंदिर बघा किती छान असं इथे कोरीव काम दिसतंय मंदिराचं. लाकडी हे बघा, लाकूडसुद्धा खूप अतिशय उत्कृष्ट प्रतीचं असलंच पाहिजे, हे पाहूनच कळत आहे. ह्या खांबांवरती सुद्धा बघा किती सुंदर असं डिझाईन आहे. तो बघा तिकडे तलावसुद्धा आहे, तो पाहायला आपण नंतर जाणारच आहोत. आणि खरंच मला येऊन इथे सार्थक <laughs> झाल्यासारखं वाटलं. देवाचं दर्शन तर मिळालंच, पण एक अद्भुत असा वास्तुकलेचा नमुनासुद्धा पाहायला मिळाला. म्हणजे मंदिरावरची रचना बघा किती सुंदर असे हत्ती आहेत बघा, कासव आहे इथे. आणि हे बघा छान कोरीव काम दिसतंय. इथे अभिषेक पूजा किंवा तुम्हाला काही लघुरुद्र किंवा इतर काही करायचे असतील तर देवकार्य, तर त्याच्यासाठी इथे तुम्हाला माहितीसुद्धा दिलेली आहे. हे पहा, तर आलेलो आहोत वालावल इथल्या श्रीदेव लक्ष्मीनारायणाच्या मंदिरामध्ये. खूप शांत वाटतंय. आणि हे बघा ह्याच्यावर तर काय सुपर्बच काम आहे, किती सुंदर. मला इथल्या पुजाऱ्यांनी सांगितलं की ते म्हणतायत 700-800 वर्षांपूर्वीचं मंदिर बांधलेलं आहे. म्हणजे अद्भुतच खरोखर. वाव. हे बघा, सुरेख. हे बघा, आणि छतावरती सुद्धा तुम्हाला दिसते वेगवेगळ्या प्रकारचे देवी देवता कोरलेल्या तुम्हाला दिसतील इथे. हे पहा, देवाच्या पाया पडूया. सुरेख मूर्ती आहे आणि बघूनच मन प्रसन्न होतं. हे पहा, जय विजय. जर माझं काही चुकलं असेल तर नक्की सांगा मला. आणि हे बघा, शेषशाही विष्णूची वरती मूर्ती आहे, सुरेख. तर मंडळी, वालावल इथल्या लक्ष्मीनारायणाच्या मंदिराजवळ हे भक्तनिवाससुद्धा भव्य असं बांधलेलं आहे. तुमची जर कुठे राहण्याची सोय नसेल तर इथे राहण्यासाठी राहणं, जेवण, खाणं, आंघोळ या सर्वांची इथे सुविधा आहे. इथे येऊन तुम्ही भेटू शकता आणि इथला सुविधेचा लाभ घेऊ शकता. तर हे पहा, मोठं असं भव्य असं भक्तनिवास इथे बांधलेलं आहे. तर आता जाऊया थोडंसं मागे मंदिराच्या. इथे एक छान असा लक्ष्मीनारायणाचा तलाव आहे. लक्ष्मीनारायण तलाव असं म्हटलं जातं असं मला कळलं.
वा, अतिशय सुरेख असा तलाव आहे. सुंदर, किती शांत वाटतंय इथे. समोर डोंगर दिसतंय, तिथे नारळाची झाडं दिसतायत. वाव. हे कसलं झाड आहे मला कळलं नाही. छान असं मोठं असं वृक्ष आहे. तो बघा तिकडे घाट सुद्धा आहे, जाऊन पाहूया तिकडे.